भारती विद्यापीठ प्रशाला ज्युनियर कॉलेज जव्हार येथील राष्ट्रीय हरित सेना योजना अंतर्गत विद्यार्थ्यांना शाश्वत जीवनशैली या विषयावर कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे प्राचार्य के पी तरवारी यांनी केले. त्यानंतर प्रमुख मार्गदर्शक जानराव झडपाची समुपदेशक यांनी विद्यार्थ्यांना मानवी जीवनात पर्यावरणाचे महत्त्व, वृक्ष संवर्धन, जलसंवर्धन, वृक्षारोपण तसेच शाश्वत जीवनशैली याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते पत्रकार मनोज कांबडी यांनी विद्यार्थ्यांना जव्हार इकॉलॉजी सेंटरच्या उपक्रमाविषयी माहिती देताना बँक ऑफ इंडिया, निसर्ग भ्रमंती वीज संकलन केंद्र देवराई या उपक्रमाची विद्यार्थ्यांना माहिती दिली. तर उन्हाळ्याच्या सुट्टीत विद्यार्थ्यांना जंगली झाडाच्या आणि फळांच्या बिया गोळा करण्याबाबत संकल्प हाती घेण्याचं सांगितलं. त्याचबरोबर वाढदिवसाच्या दिवशी प्रत्येक विद्यार्थ्याने एक झाड लावले पाहिजे असा निर्धारही केला. चालू वर्षी आपल्या परिसरात प्रत्येक विद्यार्थ्याला एक झाड दत्तक घेऊन लावण्याचा संकल्प करण्यात आला. यावेळी शाळेचे प्राचार्य के पी तरवारे, राष्ट्रीय हरित सेना योजना विभाग प्रमुख, शिक्षकवृंद, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन छाया भामरे यांनी केले. जनजागर मराठीसाठी मनोज कांबडी, जव्हार, विक्रमगड.